मित्रांनो, आंब्याला लागलेला मोहर बघितला का? तीस इंच बाय तीस इंचच्या बॅग मधलं हे आंब्याचं झाड आहे. ही व्हरायटी आहे तोतापुरी आणि याला हा मोहर लागलेला आहे. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. हा माझ्या मागे सगळा पाहताय हा तोतापुरी आंब्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये म्हणजे मिक्स आंबा आहे, तोतापुरी आहे, दशेरी आहे, बारमाही आहे, बेनिशान आहे, त्याच्यानंतर खोबरी आंबा आहे. आता हे एकाच प्लॉटला सगळी झाडं भरलेली आहेत, पण त्याला मार्किंग वेगवेगळं केलेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय सगळ्याला पेंट केलेला आहे आम्ही. टी म्हणजे तोतापुरी, बी एम म्हणजे बारमाही, बी एन म्हणजे बेनिशान, तशाच पद्धतीने के म्हणजे खोबरी, डी म्हणजे दशेरी, अशा पद्धतीचं मार्किंग असतं आमच्या नर्सरीमध्ये. आता हे तुम्ही प्रत्येक बॅगवर पाहू शकता, इथं तुम्हाला प्रत्येक बॅगवरती त्याचं केलेलं मार्किंग पाहायला मिळत असेल. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेलं असतं जेणेकरून चुकीचा आंबा कुणाला कुठला जाऊ नये याच्यासाठी हे मार्किंग केलेलं असतं. आणि हे आता माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, मोहर लागलेला आहे. हा तोतापुरी आंबा आहे आणि हा बुक केलेला आहे सुनील मोरे सर यांनी हा बुक केलेला आहे. इथे पाहू शकता तोतापुरी सुनील मोरे आणि बुक म्हणून लिहिलेलं आहे. तर सुनील मोरे सर यांनी हा तोतापुरी जो आंबा आहे तो बुक केलेला आहे. आणि याचबरोबर आतमध्ये बरेचसे आंबे बुकिंग केलेले आहेत, प्रत्येकाला चिठ्ठ्या ह्या लावलेल्या आहेत. अशा पद्धतीने हा आत्ताच बुकिंग झालेला आहे. आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत फेब्रुवारी एंडिंग आठवड्यामध्ये आणि आत्ताच हा आंबा बुकिंग झालेला आहे. ज्यांच्याकडे मुबलक पाणी आहे त्यांनी ही आंब्याची रोपं लावायला काहीच हरकत नाहीये, कारण आत्ता लावलेली रोपं ही व्यवस्थितपणे सेट होतात जमिनीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये त्याला फेवरेबल वातावरण मिळालं की ते वाढायला सुरुवात होतात तिथून पुढे. अशा पद्धतीने हा आत्ता आंबा बुक केलेला आहे आणि त्याचं झाड कशा पद्धतीने आहे, मोहर कशा पद्धतीने आलेला आहे. आता यंदा आपण ह्याच्यावरती आंबे पकडू शकतो. इथं तुम्ही पाहायला आलात तर छोटे छोटे आंबे तुम्हाला इथे दिसतील. म्हणजे हे आता फळ पकडायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने हे यावर्षी आपण याच्यावरती दोन पाच आंबे धरून याच्यामधून आपण आंबे खाऊ शकतो. अशा पद्धतीचं हे तोतापुरीचं झाड आहे. अशाच पद्धतीने आपल्याकडे तोतापुरी, खोबरी, बारमाही, बेनिशान, दशेरी, मल्लिका अशा वेगवेगळ्या प्रकारचे अशी मोठी मोठी रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर ज्यांना कोणाला ही रोपं हवी असतील त्यांनी एकदा शैलेश नर्सरीला नक्की व्हिजिट करा. शैलेश नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. एकूण पस्तीस एकरमध्ये विस्तारलेली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रात काम करणारी आपली शैलेश नर्सरी. एकदा नक्की शैलेश नर्सरीला व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली इथं कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा नक्की कॉल करा. तुम्हाला माहिती, फोटो, व्हिडिओ सगळं काही, रेट वगैरे सगळं काही तिकडे पाहायला मिळेल. एकदम रिझनेबल रेटमध्ये आपण हे देत आहोत. आपण ही रोपं जी आहेत ते आपल्या नर्सरीमध्येच बनवतो आणि नर्सरीमध्येच सेल करतो. शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणीच बनवली जातात आणि शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणीच सेल केली जातात. आतापर्यंत तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज पाहिले असतील केशर आंब्याबद्दल. आता आपण नुसता केशर आंबाच बनवत नाही तर हापूस, तोतापुरी, बाकीचे पण बऱ्याचशा व्हरायटी बनवतो. याच्यासाठी हा व्हिडिओ आपण शूट करून अपलोड केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा पद्धतीने मोठी आणि अशी मोहर वगैरे आलेली फळं लागणारी यंदाच्या वर्षीला अशी रोपं महाराष्ट्रामध्ये कुठं मिळतात हे त्यांना देखील समजण्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच तुमचे प्रेम आमच्यावरती राहू देत. धन्यवाद.